मी जाऊ नका, 5 मिनिट 10 मिनिटच काम फक्त.
टाय लागेल, टाय टाय टायला नाही, शर्टला.
बस.
शर्टला लागेल.
नाही, हा छोट.
शर्ट यायला पाहिजे.
फोटो इतकी कॉपी कोण या फोटोची? हे पाय तीन.
प्रत्येक सैनिक आपला नाम, नमक आणि निशान याकरता लढत असतो. बाकी त्याला कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता व आपल्या देशाकरता सर्व सर्व परिवार सोडून आपल्या याच्याकरता, देशाच्या रक्षणाकरता तो सीमेवर असतो. त्यावेळेस त्याच्या मनात कोणत्याही गोष्टीचा विचार नसतो. तेव्हा <clears throat> ज्यावेळेस कारगिल लढाई झाली त्यावेळेस एकच होते की बा आपलं कर्तव्य कर्तव्य आज प्रत्येक ग्रुपचा हा मोठा असतो. आज जसं आमचा मराठा ग्रुपचा कर्तव्य मान साहस, आम्ही पहिले कर्तव्य मान साहस हा आमचा मोठा आहे. त्या हिशोबाने लढत असतो. जे आमचं कर्तव्य दिलेलं आहे, ज्याकरता आम्ही भरती झालेलो आहे, जोपर्यंत आमचा तो कार्य हे नाही होत तोपर्यंत आम्ही मागं सरत नसतो. मराठात असं आहे की मारून दहास एक मराठा कटे, 10 सैनिकाला मारून एक मराठा हे करत असतो. एवढी मराठा सैनिकामध्ये या पावर आहे. आणि जोही सैनिक मराठा सैनिक आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे करत असतो. गोरिल्ला वॉरफेअर टाईप म्हणजे त्यांचे सर्व शिक्षा घेऊन तो त्या याच्यात आपल्या युद्धात उतरलेला असतो. त्याला कोणत्याही जीवाची पर्वा न करता तो आपल्या जीवाची बाजी लावून मराठा सैनिक हा कोणत्याही स्थितीमध्ये थांबत नसतो.
काका, आपण 1999 मध्ये कारगिल युद्धात सहभागी होतात, तेव्हाच्या तुमच्या काय भावना आहे?
त्यावेळेस एकच होते की आपला देशाकरता जे काही आपल्याकडून होईल तेवढं आपण शौर्य धैर्य हे दाखवून आपलं कार्य पार पाडणे आणि त्याचे जे जेव्हा त्याचा प्रत्युत्तर देणे.
त्या युद्धामध्ये आपण सक्रिय सहभाग घेतला होता. राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या हस्ते आपल्याला शौर्यचक्र प्रदान करण्यात आलं होतं. नेमकी तेव्हा काय परिस्थिती होती?
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की मी RR हॉस्पिटलला ॲडमिट होतो. माझे ऑपरेशन पूर्ण झालेले होते. त्या स्थितीमध्ये मला तिथून आर्मी हेडक्वार्टरमधून हे लेटर आलं आणि राष्ट्रपती महोदयांनी बोलवलं. तिथे गेलो मी आणि माझा तिथं अलंकार समारोह पार पडला. त्यावेळेस मी अभिमानानं माझ्या घरच्यांचं आणि माझ्या परिवाराचं सगळ्यांचं मनोबल हे उंच होतं.
एका साईडला घरच्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूही होते की मला कॅज्युअलिटी असल्यामुळं की मूर्तीच्या मुखातून बाहेर पडलेलो होतो आणि एका याच्यामध्ये आनंद अश्रूसुद्धा होते माझ्या फॅमिलीची. अशी अशी अवस्था होती, कारण माझी जवळपास एक साईड चेहऱ्याची पूर्ण बाजू ही गेलेली होती.
आपण 7 आतंकवाद्यांना यमसदनी पाठवलं होतं, तेव्हा काय नेमकी घटना घडली होती?
यमसदनी पाठवलं त्यावेळेस तर मी तर स्वतः असा समोर होतो की ते समोर म्हणजे आतंकवादी दिसत होते, बाकी मला दुसरं कोणतंही दिसत नव्हते. बाकी तेच त्यामध्येच मी हे होतो. समोरून जसे फायर आलं तर फायरचा जबाब फायर न देणे आणि त्यांना कशा रीतीमध्ये म्हणजे त्यांना मारणे हाच माझ्याशी दुसरा पर्याय कोणताही नव्हता आणि तेच दिसत होतं मला, बाकीच्या कोणती गोष्ट दिसत नव्हती. विजय हाच सर्वात महत्त्वाचा.